ऐन दिवाळीत फटाक्यावरून तुफान राडा, दोन गट भिडले. कल्याणजवळच्या मोहणे परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास मोठा राडा झाला. यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. दिवाळीनिमित्त लावलेल्या फटाक्यांच्या स्टॉलवरून सुरू झालेल्या एका किरकोळ वादाने रौद्ररूप धारण केले. यानंतर पाहता पाहता दोन गट एकमेकांना भिडले. यावेळी परिसरात तुंबळ हाणामारी, जोरदार दगडफेक आणि मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली. यात 4 ते 5 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. प्राथमिक माहितीनुसार कल्याणमधील दोन गटांमध्ये फटाक्यांच्या स्टॉलवरून किरकोळ कारणावरून वाद झाला. दोन गटांमधील वैयक्तिक वाद विकोपाला गेला. यानंतर त्याने सार्वजनिक हाणामारीचे स्वरूप घेतले. काही क्षणातच दोन्ही बाजूंनी दगडफेक सुरू झाली. यामुळे परिसरातील काही मालमत्तेचे नुकसानही करण्यात आले. या हाणामारीत जखमी झालेल्या 4 ते 5 जणांवर जवळच्या रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेची सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हा संपूर्ण संघर्ष मोहने पोलीस चौकीच्या अगदी जवळच्या परिसरात घडला. पोलीस चौकी जवळच इतकी मोठी दगडफेक आणि हाणामारी होत असताना काही काळ तणाव वाढला होता, ज्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या घटनेच्या वेळी परिसरात भीतीचे आणि तणावपूर्ण वातावरण पसरले होते. यानंतर कल्याण खडकपाडा पोलीस स्टेशनमधील मोठा पोलीस फौजफाटा तातडीने घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करत जमावाला पांगवले. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी त्वरित पावले उचलल्यामुळे पुढील अनर्थ टळला. सध्या मोहणे परिसरात तणावपूर्ण शांतता असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली गेली असली तरी परिसरामध्ये अजूनही तणाव जाणवत आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही गटांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून पुढील तपास खडकपाडा पोलीस करत आहेत. दोन्ही गटातील सहभागी आरोपींना लवकरच अटक केली जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
60-70 गाववाल्याची पोरं दारू पिऊन सगळे लहुजीनगर इथं आले, चाकू, तलवारी, बांबू, रॉड सगळं घेऊन आले होते आणि लेडीज दिसल, कोणी दिसल त्यांच्यावर हल्ला केलाय. माझ्यावर, माझ्या पण डोक्यात रॉड घातलाय आणि सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना घरं फोडलेत, आमचे घरं फोडले, त्यांच्या छातीत दगड घातलाय.
हम छुड़ा रहे थे. हाँ, दगड़ मला इथं लागलंय.
आणि बघताय, वो अचानक से लोग आ गए.
हाँ, अचानक से हम सो गए थे.
नका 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 नका.
सुनो, हमको मारे, हम छुड़ाने गए थे, हम छुड़ाने गए थे और हाँ
छुडाने नाही, ते लोक सगळे आले तेव्हा आम्ही घराच्या बाहेर आलो बघायला झालंय काय म्हणून.
आए थे. हाँ हाँ, सब दगड़ फेंक हो रहा था. हाँ, दगड़ फेंक हो रहा था, आवाज आया, हम बाहर आए तो दगड़ फेंक मार रहे, लकड़ी से मार रहे, ये मार रहे, हाँ, सब मार रहे लोग.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kalyan, Mumbai.